फक्त मराठी, फक्त मराठी.
घेऊन हर एक झोका.
पौर्णिमा, अहो हे काय, तुम्ही अजून तयार नाही झाला? चला चला तयार व्हा. अहो बायका केव्हाच्या यायला लागले आहेत, चला तयार व्हा आणि बाहेर चला चला.
अक्कादा बाहेर जायची इच्छाच नाही हो. हातून घडल्या प्रकारामुळे असं वाटतं बायका वेगवेगळ्या नजरेने माझ्याकडे बघताय, हसताय. नको नको तो अर्थ काढत असतील, त्याच्यापेक्षा न गेलेलंच बरं.
अहो अशा किती दिवस लोकांपासून दूर राहणार तुम्ही? हा, या एकलकोंडेपणाचा तुम्हालाच त्रास होईल. द्या आम्हाला, द्या, आम्ही तुम्हाला तयार करतो.
अक्कादा,
पौर्णिमा, अहो चूक ही माणसाच्या हातनं घडतेच, पण ती चूक पुन्हा घडणार नाही याची खबरदारी घेऊन जे पुढे जात राहतात ना, तेच खऱ्या अर्थाने जगतात. सुनबाई आहात तुम्ही या वाड्याच्या. हा, मन एवढं हळवं करू नका. असं समजा की तुमचा पुनर्जन्म झालाय आणि मिळालेलं नवीन आयुष्य खूप छान जग, खूप छान. साऱ्या प्रसंगांना सामोरं जाऊन नव्या जोमाने उभी राहशील तेव्हाच या गावची, या वाड्याची खरी सून शोभशील. आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे तू हे करू शकशील. चल लवकर तयार हो, आम्ही तुझी वाट पाहतोय.
हळदी कुंकाचं सगळं सामान पाठवलं ना, काही राहिलं तर पंचायत नको.
आत्यानू, तुम्ही सांगितलेला सगळा सामान पाठवल्यानी हा. आणखीन काय राहुला काय?
अगं राहुला काय राहुला, तुझी वहिनी कुठे राहुली?
ही काय आलेच मी.
अहो काय वहिनी, किती उशीर?
हो असं काय करता वंस, हळदी कुंकवाला जायचं म्हणजे वेणीफणी नको का करायला?
करा बाई करा, दिवसभर वेणीफणी करा. माझ्या मेलीचं काय जातंय, फुकटची वेणीफणी आणि बघायला नाही कोणी, असं नको व्हायला.
असं कसं होईल, आम्ही आहोत ना बघायला.
काय ग चित्रे, सांगितलेली सगळी कामं झाली का?
केव्हाचीच, अख्ख्या गावाला आम्ही आमंत्रण दिलंय, हो की नाही ग?
आम्हाला नाही दिलं कोणीच आमंत्रण.
आम्हाला नाही दिलं कोणीच आमंत्रण. आत्याबाई नमस्कार करते हो.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
अरे देवा, ते कसं काय व्हायचं?
काय
म्हणजे आता हे सगळं परवडण्यासारखं आहे का?
अगं आशीर्वाद असतो तो, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. आणि काय ग चित्रे, हळदी कुंकवाचं आमंत्रण सगळ्यांना दिलं म्हणालीस ना, मग ह्यांना कसं राहिलं?
गळ्या शपथ आत्या, आम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊन सांगितलं होतं हळदी कुंकवाला या, हळदी कुंकवाला या. या काकू नेमक्या कशा राहिल्या काय माहिती. ओ काकू,
काकू
कोण तुम्ही?
कोण?
गावात नवीन आहात का तुम्ही?
नवीन
नाही नाही, जुन्याच आहात म्हणजे.
जुन्या.
अगो बाई वंस,
नमस्कार करते हा अजिंक्यराव. अजिंक्यराव, विरह सहन झाला नाही म्हणून आले इथे वाड्यावर, हळदी कुंकवासाठी आले.
वंस,
अजिंक्य,
आता मी नाही ओळखत त्यांना, कोण आहे त्या?
अय्यो, कोण आहे त्या? ओळखत नाही. अजिंक्यराव, अजिंक्यराव,
अहो अगं हे भवानी, अगं सोड त्याला, अगं भवानी सोड त्याला.
नाही सोडणार आहे मी.
अगं मेल्या सज्जन, मेल्या तुझे खूळ काढते मी तुझ्या डोक्यातले. अरे असा थांब हा, थांब तू मेल्या, थांब तू आता.
हम्म, अजिंक्यराव खूप छान आहे तुमच्या ह्या.
ए बाब्या, बाब्या उठ र.
हम्म हम्म
अरे उठ की. असं नाही उठायचं असतं. तुझ्या गाडीला स्टार्ट करायला तुला किकच मारायला हवी.
अहो हातानं का मारताय तुम्ही? किक मारल्यावर गाडी स्टार्ट.
बाब्या, कमोर जायची वेळ झालीये, उठ.
उठतो उठतो मी. आई आई, सावकाश हा, सावकाश.
आई, काय नाही काय नाही काय नाही
मग काय थोबड बघायला आला होतास खरं बाहेर?
नाही नाही ते हळदी हळदी कुंकवाला जायचंय, या ना.
हा बाब्या,
हा.
कुठं जायचंय तुम्हासनी? कुठं जायचंय तुम्हासनी? हळदी कुंकवाला जायचंय? म्या जाणार नाही, तुम्हाला बी जाऊ देणार नाही, कळलं? चला घरात.
तू जाणार नाही म्हणून आम्ही पण जायचं नाही का? आम्ही जाणार आहोत.
लई जीभ वळायला लागली ग तुझी. हा चला.
नाही पडलो नाही मी. गाडी स्टार्ट करताना आधी गिअर टाकावा लागतो ना. तो थोडी द्या ना, थोडी.
हे.